जवळगा वाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात. औसा तालुक्यातील जवळगा पोमादेवी वाडी येथे गेल्या 18 वर्षांपासून अविरतपणे पारंपरिक अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. यावर्षीही अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली असून या 7 दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहात प्रति पंढरपूर प्रमाणे जवळगा वाडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांची गर्दी होते. मोठ्या उल्हासात असंख्य भाविकांच्या उपस्थितीत हा अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. सप्ताहात काकडा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, महिला हरिपाठ व सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. आज विठ्ठल रुक्मिणी पूजन करून सप्ताहाला सुरुवात करण्यात आली. यावेळी जवळगा पोमादेवीचे सरपंच सुजाता बनसोडे, उपसरपंच निलेश काकडे, माजी सरपंच अमोल पाटील, सदस्य संगीता काकडे, महादेव काकडे, श्रीराम शिंदे, गोविंद काकडे, महेश काकडे, सचिन पाटील, अशोक काकडे, विभीषण जावळे, दत्तू निकम पुजारी, दादासाहेब कोव्हाळे, राजेंद्र फडणीस, दत्ता कोव्हाळे, विष्णुकांत काकडे, समाधान काकडे, बलभीम शिंदे, तानाजी काकडे, पार्वती निकम, सुसाबाई जावळे, राजाबाई काकडे, पद्मनीबाई शिंदे, मथुराबाई काकडे, राम निकम, महादेव पाटील, बब्रुवान पाटील, दिलीप पाटील, तानाजी काकडे, जनक शिंदे, डॉक्टर व्यंकटराव पाटील, राजेंद्र कोव्हाळे, गोविंद शिंदे, विलास पाटील, शेषेराव कोव्हाळे, श्रीहरी उमाटे, नंदकिशोर माळे, मोहन मंगरुळे, दादासाहेब मुळे, हनुमंत शिंदे, वसंत निकम, रतन निकम, अण्णाराव कोव्हाळे यांच्यासह गावातील भजनी मंडळ व जवळगा पोमादेवी वाडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता जीवन जाधव, latur.
Ramakrishna Hari. मी जवळगा गावचा एक रहिवासी आहे, श्रीराम संभाजी शिंदे. वर्ष 18वे हा वर्षाला चालत आलेला सप्ताह आम्ही वर्षाला साजरी करतो आणि सर्व भाविक भक्त येतात, सर्व मिळून आम्ही ही सप्ताह साजरा करतो. हो. गेल्या 18 वर्षापासून परंपरा जी आमच्या वडिलांनी किंवा चालत आलेली आहे तरी असंच पुढे चालू आहे. आणि आमची एक इच्छा किंवा भावना आहे की जी तरुण पिढी जी व्यसनाच्या आरी गेलेली आहे त्यांना संप्रदायामध्ये घेऊन येण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि जेवढी तरुण पिढी आहे तेवढे ह्या संप्रदायामध्ये लागतील तेवढं चांगली गोष्ट आहे.
साप्ताहिक कार्यक्रम.
आमचं गाव ही शेतकरी ह्याच्यामध्ये जास्त आहेत आणि गाव एक शेतकऱ्याचं आहे. ही शेती सुजलाम सुफलाम व्हावी ही म्हणून आम्ही ही देवासाठी प्रार्थना ही 7 दिवस सप्ताह आम्ही साजरा करतो. त्यामध्ये सकाळी पहाटे काकडा असतो आणि सकाळी पारायण असतं आणि दुपारी महिला भजन असतं आणि 4 वाजता हरिपाठ असतो आणि संध्याकाळी कीर्तन सेवा असते. 9 ते 11 कीर्तन सेवा असते. दिवसात 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह चालतो आणि 7व्या दिवशी महाराजाचं नाव गोविंद महाराज बाबर रेणापूर यांचं काल्याचं कीर्तन आहे आणि महाप्रसाद आहे. महाप्रसाद आणि सप्त्याची सांगता होती आहे.
रामकृष्ण हरी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मौजे जवळगावाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह श्रावण मासानिमित्त आयोजन केलेले आहेत. या अखंड हरिनाम सप्ताहाचे हे यशस्वीरित्या 18वे वर्ष आहे. या सप्ताहाच्या निमित्ताने गावातील सर्व लहान थोर मंडळी एकत्र येऊन गावामध्ये उत्साहाचं वातावरण व भक्तिमय वातावरण निर्माण होते आणि त्यानिमित्त सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा. सप्ताह साजरा करण्यासाठी गोविंद महाराज रेणापूरकर यांचे काल्याचे व कीर्तन आहे व महाप्रसादाचे आयोजन आहे. तर ग्रामीण भागामध्ये आजही अखंड हरिनाम सप्ताह करायची प्रथा चालू आहे. त्यानिमित्ताने त्याचा ध्येय एकच आहे की गावातील नवतरुण पिढींनी पण या भक्तिमय वातावरणाकडे किंवा सप्ताहाकडे यावे व नवतरुण पिढी सध्या व्यसनाधीन झालेली आहे. व्यसनामुळं सध्या जास्त करून ते सप्ताहाकडे किंवा इतर गोष्टीकडे येत नाहीत. तर त्यांनी सप्ताह व अखंड हरिनाम सप्ताहाकडे यावे हा एक मुख्य हेतू आहे. आणि आमचे गाव हे पूर्णतः शेतीवर अवलंबून आहे आणि सर्व जे गावातील लोक आहे शेती हा त्यांचा मुख्य व्यवसाय आहे. त्यामुळे सर्व या निमित्ताने आपल्या कामातून वेळात वेळ काढून एकत्रितपणे मंदिरावर जमतात व सर्व आपल्या सुखदुःखाच्या गोष्टीचे इथे देवाणघेवाण होते. अशा पद्धतीने हा सप्ताह यशस्वीरित्या संपन्न होणार आहे.
Loknayak news.